नमस्कार देते आणि आभारही आधीच व्यक्त करते. आज आमोद नावाचा एक कविता संग्रह जो की ज्यामध्ये विविध ठिकाणचे काही स्थानिक आहेत आणि काही इतर गावातले असे 17 कवी आणि कवयित्री आहेत आणि त्या प्रातिनिधिक स्वरूपाचा हा कविता संग्रह आहे. आणि ह्या कविता संग्रहामध्ये 17 लोक आहेत आमच्या. आमोद नाव आहे त्याचं. आमोद म्हणजे सुगंध, दरवळ असा त्याचा अर्थ आहे. ही जी 17 लोकं आहेत यांना एकत्रित करणं, त्यांची मोट बांधणं आणि कुठेतरी मराठी विषय आणि मराठी साहित्य हे सगळीकडे सर्वदूर पसरावं, कारण जोपर्यंत आपण सामूहिकरित्या प्रयत्न करत नाहीत तोपर्यंत आपली मराठी घराघरात किंवा त्या मराठीची जी आज बघतो आपण की थोडीशी कठीण अवस्था आहे, तर ती अवस्था कुठेतरी चांगली व्हावी ह्या हेतूनं निर्हेतुक असा हा उद्देश आहे की फक्त आणि फक्त आम्ही साहित्याची सेवा करावी म्हणून मी ही काय म्हणता येईल की हे काम घेतलं हाती आणि आमच्या 17 कवींनी कवयित्रींनी त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
उपस्थिती कोण कोणाची होती आज?
आज देविदास फुलारी, राजेश महाराज देगलूरकर हे जे काही मुक्ताई प्रतिष्ठानचे आहेत आणि देविदास फुलारी तर सर्वदूर सर्वांनाच माहिती आहेत, महाराष्ट्रातले प्रसिद्ध असे कवी आहेत. त्याच्यानंतर गुरुकुल पब्लिक स्कूलच्या अध्यक्षा जयश्री पावडे यांची अध्यक्ष म्हणून आम्ही आज त्याही लाभल्या होत्या. अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम आज संपन्न झाला आणि सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं.
मग वाचकांना काय आव्हान?
वाचकांना मी असं आवाहन करेन की आपण सतत काय करत असतो की ओरडत असतो की काही होत नाही आहे, मराठी मरते की काय. फक्त एकच दिवस आपण मराठीचा सोहळा न साजरा करता आपण खऱ्या अर्थानं वाचकांनी सातत्यानं काही ना काही कार्यक्रम घेतले पाहिजे असं मला वाटतं. आणि वाचाल तर वाचाल ही म्हण अगदी गुळगुळीत झालेली आहे, त्यापेक्षा आपण खऱ्या अर्थानं काम करूया, मराठीच्या सगळ्यांनी सेवा केली पाहिजे मराठीची असं मला वाटतं. आणि वाचकांनी वाचलंच पाहिजे, चांगल्या पुस्तकांचा वाचन केलं पाहिजे, इतरांचं साहित्य हे वाचलं पाहिजे असं मला वाटतं.
येस.